मुलाचा खून करणारा बापच निघाला खुनी, पोलीस तपासात गुन्ह्याची कबुली. रिसोड तालुक्यातील सवड येथील घटना. रिसोड तालुक्यातील सवड गावात तेवीस एप्रिल रोजी दुपारी एक वाजता विशाल लक्ष्मण कोल्हे, वय तीस वर्ष, या अविवाहित तरुण शेतकऱ्याचा मृतदेह शेतातील निमाच्या झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला होता. प्रथमदर्शनी ही आत्महत्या वाटली, मात्र घटनास्थळी काम करणाऱ्या मजुरांनी पोलिसांना माहिती दिल्यानंतर प्रकरणात संशय निर्माण झाला. घटनेनंतर पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह पोस्टमार्टमसाठी रिसोड ग्रामीण रुग्णालयात पाठवला. कुटुंबियांनी देखील पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती, मात्र आत्महत्येच्या शक्यतेवर सतत प्रश्न उपस्थित होत होते आणि ते अखेर सत्य ठरले. या प्रकरणाचा तपास करत असताना पोलिसांसमोर एक धक्कादायक सत्य समोर आले. विशालच्या वडिलांनीच आपल्या मुलाचा खून केला होता. लक्ष्मण नारायण कोल्हे यांनी तीन मे रोजी संध्याकाळी आपला गुन्हा कबूल केला. प्राथमिक माहितीनुसार विशाल दारूच्या आहारी गेला होता आणि सतत कुटुंबियांना मानसिक त्रास देत होता. या तणावातूनच लक्ष्मण कोल्हे यांनी मुलाचा जीव घेतल्याचं त्यांनी कबूल केलंय. प्राथमिक माहितीनुसार या प्रकरणी वडील लक्ष्मण नारायण कोल्हे यांच्यावर भांदवी कलम एकशे तीन एक अंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकरणात फिर्यादी म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर नागरे यांनी तक्रार दाखल केली असून या प्रकरणाचा तपास ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन गोखले आणि रिसोड पोलीस करीत आहेत. सदर प्रकरणात लक्ष्मण नारायण कोल्हे या आरोपीला अटक करण्यात आली असून आज चार मेला रिसोड येथील न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. सदर प्रकरणात हत्यार यांची संख्या अजून वाढण्याची शक्यता असून न्यायालयातून पोलीस कोठडी मिळाल्यानंतर तपासादरम्यान सर्व सत्य बाहेर येणार आहे. या प्रकरणात अजून कोण कोण सामील आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.